श्रीशिवलीलामृत अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय जय शिव ब्रह्मानंद मूर्ती वेदवंद्य तू भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपे भद्रायुप्रती आगाध नीती प्रगटविली. तुझी या बळे विश्वव्यापका सूत सांगे शौनकादिका भद्रायुषी शिवकवच देखा श्री गुरुने शिकविले. मृत्युंजय मंत्र उत्तम सर्वांगी चर्चिले भस्म रुद्राक्ष धारण सप्रेम करी भद्रायु बाळतो. एक शंख उत्तम देत ज्याच्या नादे शत्रू होती मूर्छित. खड्ग दिदले अद्भुत त्रिभुवनाथ ऐसे नायकी ते शस्त्र शत्रू ते दाविता नग्न जाती एकदाच भस्म होऊन. द्वादश सहस्र इभनळ गहन तत्काळ दिदले कृपेने. देणे शिवाचे अद्भुत मने मने होई ऐश्वर्यवंत आयु आरोग्य विख्यात सर्वरायात श्रेष्ठ तू. चिरकाल विजय होऊनी संतोष रूपे पाळी मेदिनी निष्कामदाने करुणी माजेल त्रिभुवनी कीर्तिघोष. भाग्यलक्ष्मी असो तव सदनी भूतकारुण्य लक्ष्मी हृदय भुवनी दानलक्ष्मी येवोनी करकमळी राहो सदा. सर्वांगे वसो लक्ष्मी सौम्य दोंदरडी वीरलक्ष्मी उत्तम दिगंतरी कीर्ती परम सर्वदाही वसो तुझी. शत्रुलक्ष्मी खडगाग्री वसे साम्राज्यलक्ष्मी अखंड असो विद्यालक्ष्मी विलासो सर्वदाही तुझपाशी. ऐसे शिवयोगी बोलोन तेथे पावला अंतर्धान भद्रायु सुमती गुरुचरण सर्वदाही न विसंबती. इकडे भद्रायूचा पिता निश्चिती दाशार्ह हरदेशीचा नृपती वज्रबाहू महापत्मती शत्रू त्यावरी पातले. मगध देशाधिपती हेमरथ तेने देश नागविला समस्त धनधान्य हेरुनी नेत सर्व करीत गोहरण. स्त्रिया पुरुष धरोनी समस्त बळे नेऊनी बंदी घालीत मुख्य राजग्राम वेष्टित बाहेर निघत वज्रबाहू. युद्ध झाले दशदिनपर्यंत हा एकला शत्रू बहुत. मग त्यासी धरोनी जी धरोनी आजी तर ती बांधती आकर्षोनी. वज्रबाहूचे अमात्य धरुण तेही चालिले बांधून सर्व ग्राम प्रजा लुटून राजस्त्रिया धरियेल्या. ऐसे हरुनी समस्त घेऊनी चालिला हेमरथ वज्रबाहू सचिवासहित मागे पुढे पाहतसे.
पुत्र ना बंधू आम्हास कोण कैवारी या समयास आम्ही पहावी कवनाची आस सोडवील कोण दुःखार्णवी. तो समाचार कळला भद्रायुसी की शत्रू नेती पितयासी गुरुस्मरण करुणी मानसी अंगी कवच लेईले. मृत्युंजय मंत्र परमा सर्वांगी भस्मिले भस्मिले चर चर्चिले भस्म शंख खड्ग घेऊनी उत्तम माते लागी नमस्कारी. म्हणे माते शत्रू बहुत ग्राम करोनी पितियास नेत तरी मी गुरुदास तुझा सुत संहारीन समस्ताते. माते तुझ्या कृते करुणा कृतांत समरी करीन चूर्ण प्रथवी राजे जित जितरुण आणि तुझी या दर्शना. निर्दोष यशाचा ध्वज उभवी नाज तेजपुंज शरत्काळीचा द्विजराज सोज्वळ जैसा शोभत. पद्माकर पुत्र सुनयवीर सवे घेतला सत्वर सर्पाचा मार्ग काढी विनिता पुत्र तैसे दोघे धावती. इयलाभ आहे कोणते कांतारी शोधित धावते दोघे केसरी की जनके जय जय कैवारी लहू कुश पुत्र जैसे. पायी क्रमिती भूमी सत्वर शोभती धाकुटे वये किशोर जवळी देखून शत्रूंचे भार सिंहनादे गर्जिन्नले. म्हणती उभे रहा रे तस तस्कर समस्त वज्रबाहू ऐशी दिव्य स्वस्थ चोरोनी नेता त्वरित शिक्षा लाविन तुम्हा ते. तस्करासी हेची शिक्षा जाण छेदावे कर्ण नाशिक करचरण एवढा अन्याय करून कैसे वाचूल जाल तुम्ही. अवघे माघारे जवपाती तव दोघे किशोर धावती मनती एक रमापती एक उमापती नेती निजभक्त कैवारे. एक मृगांक एक मित्र एक वशिष्ठ एक विश्वामित्र एक वासुकी एक भोगींद्र ते दोघे भासती. असंख्यात सोडिती बाण जैशा धारा वर्षे घन वीर खिळले संपूर्ण मयुरायसे दिसती. परतले शत्रूंचे भार वर्षती शस्त्रास्त्रे समग्र वाद्ये वाजती भयंकर तेने दिशा व्यापिल्या. तो जलज वाजविला अद्भुत धाके उर्वी डळमळीत पाताळी फणीनाथ सावरीत कुंभनीती ते. दिशा कोंदल्या समस्त दिग्गज थरथरा कापत शत्रू पडिले मूर्छित रीते रथ धावती. त्यातील दिव्य रथ घेऊन दोन्ही दोघे अरुडले तेच क्षणी चापी बाण लावणी सोडिती प्रलय विद्युत द्वत. वज्रबाहूचे वीर बहुत संभारा समवेत गजरथ भद्रायु भोवते मिळत कैवारी आपला म्हणूनी. वाद्ये वाजूनी आदळ भद्रायु भोवते मिळाले सकळ म्हणती हा कैवारी या वेळ आला न काय कोठोनी.
पाठी राखा देखोनी समर्थ वीरास बळ चढले अद्भुत. हे मरदाची सेना बहुत संहारली ते काळी. वज्रा बाहू सहित प्रधान रती बांधले पाती दुरुण. म्हणती त्रिपुरारी मुरारी दोघे जन किशोर वेशे पातले. एका गुरुने शिकविले पूर्ण दिसे दोघांची विद्या समान. त्यात मुख्य राजनंदन देहोनी देखोनी स्नेह वाटतो. कोण आहे तन कळे सत्य मज वाटती परमाप्त. हृदय धरून यथार्थ द्यावे चुंबन आवडीने. मांडिले घाव घोरांदर रण रक्तपूर चालिले जान. वज्रबाहू दुरून प्रधानासहित पाहतसे. अनिवार भद्रायूचा मार शत्रू केले तेव्हा जर्जर. समरभूमी माजली थोर बाणे अंबर कोंदले. ऐसे देखोनी हे मरत लोटला तेव्हा कृतांतवत. तो घासी युद्ध अद्भुत चार घटिका झाले. शत्रू थरथरा कापत म्हणती भीम की हनुमंत. किंवा आला रेवतीनाथ मुसळ नांगरी घेऊनी. शत्रूचा देखुनी उत्कर्ष बहुत भद्रायुने शिवयोगी दत्त. खड्ग काढिले तेजाद्भुत सहस्र मार्तंडा समान. काळाग्नीचे जीवा कराळ की प्रळय जीवा विजांचा मेळ की काळसर्पाचा गरळ. तेवी खडग झळकतसे ते शस्त्र झ शस्त्र झळकता ते जाळ. माघद जळ भस्म झाले सकळ. मागे होता हे मरद तत्काळ समाचार श्रुत झाला की काळ शस्त्र घेता हाती देखिताची दळे संहरती. मग पळू लागला पवनगती उरल्या दळा समवेत. प्रधाना सहित वज्र भाऊसी टाकून पळती शत्रू घेतली घेतले रान. ते भद्रायून देखून धरिला धावून हे मरद. धरिला तो दृढकेशी ओढुनी पाडिला भूमिसी. लत्ता प्रहार देती हृदय देशी अशुद्ध ओकित भडबडा. रती बांधिला कर्षुन मंत्री पद प्रधानासहित जान. शूर मुख शर घेऊन पाच ताट पाच पाट काढिले. अर्धखांड धर्म मिशी भादरून माघारे चालवी संपूर्ण. राजश्री अपार धो कोशधन घेत हिरोन ते दवा. देश ना घेत हिरोन ते दवा. देश नागाविला होता सकळ वस्तू मात्रा नविल्या तात्काळ. गोभार परविला सकळ जेथींचा तेथे स्थापिला. अमात्या समवेत पिता सोडवूनी पायी ठेविला माता. वज्रबाहू होय बोलता त्याजकडे पाहुनी. नयनी लोटल्या सुरधारा तू कोण आहेस सांग कुमारा. मज अपयश अपयश समुद्रातुनी त्वरा काढिले उडी घालुनी. जळता शत्रुदा वाग्नित वर्षलासी जलद अद्भुत. मज वाटे तू कैलासनाथ बाळवेशे आलासी. की वाटे वैकुंठ नायके रूपे धरली बाळकांचे कौतुके. की सहस्राक्षने के केले धावणे वाटतसे. सकल राजस्त्रिया धावून उतरिती मुखावरून लिंबलोन. म्हणती बाळा तुझ वरून जाऊ वळून सर्वई. भद्रायू म्हणे नगरात चला शत्रू घेऊनी समस्त. बंदी घालून रक्षा बहुत परमेत करोनिया.
नगरात पिता नेऊनी वाद्यांचा ध्वनी अपार वाजू लागला. नगर शृंगारिले एकसरा रती भरुनी वाटीती शर्करा. नगर जन धावती त्वरा वज्रबाहूसी भेटावया. वज्रबाहू म्हणे सद्गद होऊन जेने मज सोडविले धावून त्या कैवारियाचे चरण धरा जाऊन ये वेळा. भद्रायू म्हणे पितया लागून शत्रू शत्रूस करा बहुत जतन. तीन दिवसा मी येईन परतोन जाना तुम्हापासी. मी को आहे कोणाचा कोण कळेल सकळ वर्तमान. ऐसे बोलोनी दोघे जन रथारूढ पै झाले. मनोवेगे करुणी येऊनी वंदिले मातेचे चरण. मन तिचे करुण लिंबलोन सुखावे पूर्ण पद्माकर. असो यावरी शिवयोगी दयाघन चित्रा चित्रांग चित्रांगद सीमंतिनीशी भेटून जन्मादाराभ्य वर्तमान त्यासी सांगे भद्रायूचे. पिता सोडवूनी पुरुषार्थ केला तो ऐकिला समस्त. तरी तो तुम्ही करावा जामात कीर्ती मालिनी देवनिया. ऐकला ऐसा मधुर शब्द सीमंतिनी आणि चित्रांगद. दृढ धरिती चरणारविंद पूजिती मग षोडोपचारे. म्हणती तुझे वचन प्रमाण वर नावा ताचे आहे लग्न. मग दळभार वाहे वाहने बांडवून दिदली वैश्य नगराप्रती. सुनय पुत्रासहित समग्र नाना संपत्ती घेऊन अपार. लग्नासी चालिला पद्माकर वाद्य अपार वाजती. भद्रायू बैसला सुखासनी तैसेची माता शिबिका यानी. चित्रांगद सामोरा येऊनी घेऊन गेला मिरवित. वर पाहुनी जन तटस्थ म्हणती कासया यापुढे रतिनाथ. पृथ्वीचे राजे समस्त्र आणविले लग्नासी. त्या वज्रबाहू सहपरिवारे लग्नालागी पातला त्वरे. वराकडे पाहे सादरे तव तो कैवारी ओळखिला. पाय त्याचे धरावया धाविला पाय त्याचे धरावया धाविनला. भद्रायू नेवरच्यावरी धरिला आलिंगन देता वेळोवेळा. कंठ दातले उभयंताचे नैनी चालिल्या विमलांबुदरा. अभिषेक करीती रयरा. मग वज्रबाहू पुसेवरा देश तुझा कवन सांग. फेडी संशय तत्वता सांग कवन माता पिता. गोत्र ग्राम गुरु आता सर्व सांग मजप्रती. मग भद्रायूने एकांती नेऊन सांगितले साध्यंत वर्तमान. हा शिवयोगीचा महिमा पूर्ण उपासना शिवाची. अनंत पुण्य कोटानुकोटी ते शिवयोगी याची होय भेटी. तो साक्षात दुर्जटी त्याचे चरित्र जाण हे. मग ते सुमती पट्टराणी भेटविली एकांत नेऊनी. वज्रबाहू खालते बाहुनी रुदन करीते तवा. म्हणे ऐसे निधान वरिशिष्टे म्या घोरवनी टाकिले नष्टे. मज एवढा अन्याय कोठे पृथ्वी शोधिता नसेल. सुमती मागील दुःख अद्भुत आठवून रडे सद्गतीत. म्हणे शिवयोगी गुरुनाथ तेने कृतार्थ केले आम्हा. मग सीमंती अंतासी करुणे ऐक्यवाद. वज्रबाहू बोले सद्गद धन्य सुमती राणी तू. बिंदूचा सिंधू करुण मज त्वा दाविला आणून.
सशर्प कनकाद्रीहून श्रेष्ठ केला गुणसरिते. त्वा माझा केला उद्धार मजा भाग्यास कैसा पुत्र हे राज्य तुझेची समग्र सुतासहित त्वा दिदले. ऐसे बोलोनी त्वरित वज्रबाहू बाहेर येत भद्रायु धावोनी सद्गदित साष्टांगे नमित पितियाते. वज्रबाहू देता लिंगिन जेवी भेटती शिवानी षडानन की वाचस्पती आणि कच निदान संजीवनी साधिता अलिंगिती. मस्तक अवघ्राणोन झडकरी सप्रेम बैसविला अंकावरी कीर्तिमालिनी सुंदरी दक्षिणांकी बैसविली. तव राजे समस्त आश्चर्य कीर्ती धन्य वज्रबाहू नृपती. मग पद्माकर सुनया प्रती भद्रायु भेटवी पितयाते. गगनी न समाये ब्रह्मानंद ऐसा झाला सकळा मोद. मग चारी दिवस सानंद आनंद दिदले अपार. दोन लक्षी वाजी युत कुंजर दासदासी भांडार भरून द्रव्य दिदले. सेवे घेऊनी कीर्ती मालिनी पद्माकरा सहित जनक जननी निज नगरा ते क्षणी जाती झाली ते दवा. गगन गर्भीन समाये हरिक ऐसे मात पिती असे झाले सुख. पट्टराणी सुमती देख केले आधीन सर्व तिच्या. मग सकळ शत्रू सोडून प्रतिवर्षी कर भर नेमुन आणून आपणा अधीन जीवदान दिदले तया. भद्रायु ऐसा पुत्र होत प्राप्त होय असल्या पुण्य बहुत. जरी जन्मोजन्मी हिमनगामात पूजिला असेल प्रेमवारे. स्त्री प्रतिवतरा सुंदर चतुर सुंदर पुत्र पंडित सभाग्य पवित्र गुरु सर्वज्ञ उदार थोर पूर्वदत्ते प्राप्त होय. मग त्या भद्रायुवरी छत्र वज्रभावुने उभवनी सत्वर स्त्री सुमती सहित तपापार हिमकेदारी करिता झाला करिता शिवाराधना त्रिकाळ ज्योतिर्लिंगाचे पूजन. मागे भद्रायु बहुत दिन राज्य करीत पृथ्वीचे बहुत दिन राज्य करीत पृथ्वीचे. शिव कवच भस्मधारण रुद्राक्ष महिमा पारपूर्ण धन्य गुरु शिवयोगी सुजान शिष्य भद्रायु धन्य तो. असो भद्रायु नृपनाथ कीर्ती मालिनी समवेत चालिला वन विराह विराहार्थ अवलोकित वनस्त्रियेचे. छाया सघन शीतळ पाट वाहती जल निर्मळ तेथे बसदा सूर्यमंडळ वरी कदापि दिसेना. नारळी केळी पोपळी रातांजन मलयागार सुवास चंदन अशोवृक्ष अशोक वृक्ष खजुरी सघन आंबे जांभळी खिरनिया वट पिंपळ कडवे निंब डाळिंब सेवरी मंदार कदंब अंजीर औदुंबुर भद्र नभ भेदित गेले गगनमार्गे. चंपक मोगरे जाई जुई मालती सेवंती बकुळ ठाई ठाई शतपत्र जपागस्ती वृक्षपाई वेष्टोनीवरी चालिले. कनकवेली नागवेली परिकर कोवळलेली नल्ला नानालता सुवास कर द्राक्ष धूप द्राक्ष सुंदर जायफळी डोलती पळबारे डोलती पळबारे. बदके चातक मयूर कस्तुरी मृगम जवादी मार्जार चक्रवाकन गुळ मराळ परिकर सरोवर तिरी क्रीडदी. असो तया वनात कीर्ती मालिनी समवेत क्रीडत असता अकस्मात एक पूर्व वर्तले.
दूरवरी भद्राई विलोकित तो स्त्री पुरुषे धावत ऊर्ध्व करोनिया हस्त दीर्घस्वरे भोभाती पाठी लागया महाव्याघ्र आक्रोशे भोवात विप्र मने नपा स्त्री पतिव्रता थोर मागे सुकुमार राहिली गजबजोनी धाविनला नप शर लावोनी सोडिले चाप तव तो व्याघ्र काळ रूप स्त्रियशी नेत धरोनिया राये शर सोडिले बौद्ध परी तो नगनी तैसाची जात विजू ऐसे शरद बुध अंगी भेदले तयाच्या गिरी कंदरे ओलांडून व्याघ्र गेला स्त्रीस घेऊन विप्रराया पुढे येऊन शोक करी आक्रोशे आहा ललने तुझ विना गृह वाटते महारण्य रायासी म्हणे ब्राह्मण धिक क्षत्रियपण धिक जिने तुझ देखता सत्य माझ्या आहा कांद पडले व्याघ्रमुखात सोडवी मज यापासून तुझही हाका फोडिल्या बहुत धाव धाव हे जगतीनाथ धिक् तुझी शस्त्रे समस्त खड्ग व्यर्थ गुरुने दिले. द्वादश शास्त्र नागांचे बळ धिक् मंत्र अस्त्रजाळ क्षतापासून सोडवी तात्काळ शरणांगता रती रक्षितोजी क्षत्रिय धिक आश्रम धिक ग्राम जेथे नाही सत्समागम धिक श्रोता धिक वक्ताच प्रेम नाही कीर्तन शिवाचे धिक संपत्ती धिक संतती द्विज रक्षिण भजे उमापती ते धिक नारी पापमती मतिव्रताचे नवे माता पिती यांसी नवीद धिक पुत्र चालला व्यर्थ धिक शिष्य जो गुरुभक्त नवेची मता वादिपै गुरोची झाकोनी पदवी आपुला महिमा विशेष मिरवी धिक पार्थिव जो न सोडावी संकट पयान गेलिया भद्रावी बोले उद्विग्न मी तुझ विच्छिले देईन करी पुढती उत्तम लग्न अथवा राज्यदान घे माझे विप्रमणे कासया लग्न स्त्री नाशी कासया धन जन्मांदासी दर्पण वेदाऊनी मुडास कासया उत्तम ग्रंथ तरुणास संन्यास देणे हे अनुचित जरेने कव कवळीला अत्यंत त्याचे लग्न व्यर्थ जैसे तृषाक्रांताशी पाजले द्रुत क्षुधातुराशी माळा गंधाक्षत चिंता तुरा पुढे व्यर्थ गायन नृत्य कासया या लागी न लगे तुझे राज्यधन दे माझी श्री आणून राव म्हणे जा कीर्ती मालिनी घेऊन दिदली म्या तुझ प्रती रायाचे सत्व पाय ब्राह्मण म्हणे दे कीर्ती मालिनी मजदान माझे तप मेरू पर्वताहून उंचासे न सरे कधी मी पापासी भीत नाही जाण अंगीकारले तुझे श्रीरत्न सागरी ढेकूळ पडले येऊन तरी सागर काय ढवळेल धुळीने न मैळे आकाश तैसा मी सदा निर्दोष राव म्हणे हे अपयश थोर आले मजवरी माझे बळ गेले तेची क्षणा व्याघ्रे नेलेली विप्रललना आता श्री देवोनी ब्राह्मणा अग्निकाष्ठे भक्षिण मी विप्रापुढे संकल्प करुणी दान दिदली कीर्ती मालिनी विप्रगुप्त झाला ते क्षणी राई अग्नी चेदवी चेदविला ज्वाळा चालिले आकाशपंते मग स्नान केलेले पणाते भस्मचरी झाले सर्वांगाते रुद्राक्ष धारण पै गेले आटवणी गुरुचरण शिवमंत्र शिवध्यान प्रदक्षिणा करुण दीन अग्निकुंडा भोवत्या जय जय शंकर उमारंगा मदनांतका भक्त भवंग भवंगा विश्वव्यापका राधलिंगा नेई वेगे तुझपाशी उडी टाको जाता ते वेळी असंभावे चेतला ज्वाळा माळी तव त्यामधून कपाल मोळी अपर्णे सहित प्रगटला दशभुज पंचवदन कर्पूर गौर पंचदशयन पंचविंशतित्वाहून पंचभूता वेगळा जो भद्रायुषी हृदयी धरुण सत्वर म्हणे सकया इच्छित मागवर तुझी भक्ती निर्वाण तोर देखुनी प्रगट झालो मी. भद्रायू बोले सद्गदित म्हणे विप्र स्त्री आणून दे त्वरित. ते ऐकोनी हसीन लागज मुक्तदाद विप्रतो मीच झालो दो व्याघ्र मीच होऊन गेलो भवानीच घेऊन. भक्ती पावया निर्वाण आम्ही दोघे आम्ही प्रगट पावया निर्वाण आम्ही दोघे आम्ही प्रगटलो. तुझी ही तुझी ही घे कीर्ती मालिनी म्हणून उभी केली ते दक्षिणी. देव सोमने वर्षती गगनी राव चरणी लागतसे. शिव म्हणे रे गुणवंता अपेक्षित वर मागे आता. येरू म्हणे वज्रबाहु पिता सुमा सुमा विमाता महासती. पद्माकर गुणवंत कैलासी न्यावा श्री समवेत. इतुक्यास डावा यथार्थ तुझ समीप देईजे. तुझी या पार्श्वभागी सकळ असोत स्वामी अक्षयी अडळ. यावरी बोले पय फेन धवल कीर्तिमालिनी तुम्हा गाथा. ती म्हणे माता सीमंतिनी पिता चित्रांगद पुण्यखानी तुझ समीप राहू अनुदिनी शूलपाणी तथास्तु म्हणे. तुम्ही उभयंतानी मागितले ते म्या सर्व दिदले. माझे चिंत चित्त गुंतले तुम्हापाशी सर्वदा. मग कीर्तिमालिनी समवेत दहा सहस्र वर्षेपर्यंत भद्रायू राजा राज्य करीत हरिश्चंद्रा सारिके. मग त्यावरी सगळी दिव्य कपाल मौली नेता झाला सनिध. चित्रांगद सीमंतिनी वज्रबाहू सुमती राणी अवघी विमारूढ विमानरूढ होऊनी पावली शिवपद शाश्वत. स्त्रीपुत्रा समवेत पद्माकर भद्रायू कीर्तिमालिनी सुकुमार त्यासी विमान धाडुनी श्री शंकर आपल्या स्वरूपी मेळविले. हे भद्रायू आख्यान परमयशोदायक आयुष्यवर्धन एकदा लिहिता दान विजय कल्याण सर्वदा. हे आख्यान जे म्हणत ते सर्वदा वादी जयवंत विजय धैर्य अत्यंत कीर्तिवंत सर्वाठाई. भद्रायू आख्यान पुण्य आगळे पदरचना ही बिल्वदळे. उमा वल्लभावाती भावबळे ते तरती संसारी. भद्रायू आख्यान कैलासगिरी जो का पारायण प्रदक्षिणा करी त्याचा बंध तोडोनी मद मदनारी निष्पाप करी सर्वदा. ब्रह्मानंद सुखदायका श्रीधर वरदा कैलासनायका भक्त काम कल्पद्रुम गजांतका न येसी तर्का निगमागमा. shivlilamrut उत्तरखंड परिसोत सज्जन खंड अष्टमोध्याय गोडः. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ॐ नमः शिवाय.